महत्त्वाची माहिती उघडकीस आता समोर आलेली आहे. बघा, सध्या स्थितीला सोन्याचे बाजारभाव नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या वर्षात खूप वाढतील असं सर्वांनाच वाटत होतं, मात्र तशी काही जास्त परिस्थिती बघायला मिळाली नाही. सोन्याचे दर हे वेगळेच निघाले. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोन्याच्या दरामध्ये खूप मोठे बदल आपल्याला झाल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. अक्षरशः बदल जर बघायला गेलं तर एकदम मोठी घसरण दोन हजार सव्वीस पासून सुरू झालेली आहे आणि आज देखील सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. नेमके किती रुपयांनी दर घसरले, सोन्याचेच नाही तर चांदीचे देखील दर कसे आहेत, किती रुपयांनी घसरले आणि या जानेवारी महिन्यामध्ये नेमके दर पूर्ण महिना घसरत राहणार आहेत की पुन्हा वाढणार आहेत त्याबाबतचा देखील अंदाज आपण बघणारच आहोत. त्यानंतर दोन हजार सव्वीस या पूर्ण वर्षात कसे बाजारभाव राहू शकतात, तज्ज्ञांचं काय मत आहे, सोनं घ्यायला पाहिजे की विकायला पाहिजे याबाबतची देखील सर्व माहिती आता समोर आलेली आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला मात्र ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात. बघा, आता सध्या स्थितीला राज्यभरातील जर परिस्थिती बघायला गेली ती वेगळीच आहे. राज्यासह देशभरामध्ये सोन्याच्या दरामध्ये घसरण बघायला मिळाली. यामध्ये महाराष्ट्र असेल, तसेच राजस्थान असेल, गुजरात असेल, हे पण खूप महत्त्वाचे राज्य आहेत की त्या ठिकाणी सोन्याची बाजारपेठ मोठ्या राहतात. यानंतर एवढंच नाही, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, तसेच इकडे बिहार, युपीचे भाग असतील, तसेच इकडे जर विचार केला तर तम-, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच ठिकाणी सोन्याच्या दरात घसरण दिसून आली. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर पूर्ण भारतामध्ये सोन्याचे दर हे दोन हजार सव्वीस सुरू होताच घसरणीकडे वळाले आहेत. महाराष्ट्रामध्ये देखील आता जे तीन चार विभाग आहेत या पूर्ण विभागामध्ये देखील सोन्याच्या दरामध्ये कुठेच वाढ बघायला मिळाली नाही, तर अक्षरशः सोन्याच्या दरामध्ये घसरणच ही बघायला मिळाली आहे. मोठ्या प्रमाणात आता घसरण सुरू झालेली आहे आणि सोन्याबाबतची जी माहिती आतापर्यंत नागरिकांना दाखवली गेली नव्हती ती माहिती उघडकीस आलेली असून ती जर माहिती तुम्ही बघितली तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल की एवढे भाव कसं काय पडत आहेत. त्याबाबतचा देखील खुलासा आपण करणार आहोत, ती बातमी पुढे दाखवणार आहोत. ती बातमी पाहण्यासाठी मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्ही ती बातमी बघितली तर तुम्हाला कळेल की नेमके बाजारभाव किती रुपयांनी पडले आहेत आणि हे बाजारभाव नेमके कशामुळे पडत आहेत आणि किती दिवस सोन्याचे बाजारभाव पडणार आहेत आणि सोनं खरंच आता जे आहे सध्या स्थितीला विचार केला तर नव्वद हजाराच्या आत येणार आहे का, त्याबाबतची देखील माहिती आलेली आहे. सर्व अपडेट आता आपण बघणार आहोत, आता फक्त लक्ष द्या. तसेच चांदीच्या दराबाबत देखील हीच अपडेट आलेली असून दोन हजार सव्वीस वर्ष सुरू सुरू झालं आणि प्रत्येकाला वाटू लागलं की सोन्याचे बाजारभाव आता खूप वाढतील, पण वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसलाच मोठी घसरण सोन्यामध्ये दिसून आली आणि त्यातली त्यात आता काही मोठे निर्णय देखील बघायला मिळाले. त्यामुळे सध्या मोठी घसरण सोन्याच्या चांदीच्या दरामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर चला आता ताजी सोन्याचे काय बाजारभाव आहेत, चांदीचे ताजे काय बाजारभाव आहेत ज्यामध्ये मोठी घसरण झालेली आहे. आज नेमका किती दर मिळाला, सोन्याच्या दरामध्ये दुपारून किती रुपयांनी मोठी घसरण झाली, सकाळून किती घसरण झाली याबाबतचा सविस्तर आढावा आपण आता घेणार आहोत. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला.
बघा, आता महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आजची ताजी सोन्याचे बाजारभाव एकदम शुद्ध प्युअर अशा सोन्याची आजची ताजी रेट काय आहेत, दर काय आहेत आपण ते दाखवणार आहोत. त्यानंतर चांदीचे देखील दर आपण बघणारच आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण का होत आहे याबाबतची माहिती देखील उघड आलेली आहे. मोठं कारण आहे, त्यामुळे पूर्ण भारतातच म्हणजे महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये ही मोठी घसरण सोन्याच्या दरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. याचं कारण आता उघडकीस आलेलं आहे. बघा, सध्या स्थितीला तुम्हाला माहितच असेल की मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झाल्यानंतर सोन्याचे दर वाढतील असं बऱ्याच जणांकडून सांगण्यात येत होतं. टीव्हीला बातमी होत्या, इकडे तिकडे जी बातमी बघाल, न्यूज बघाल तिथे असं सांगण्यात येत होतं की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला पण सोन्याचे दर खूपच वाढणार. पण दोन हजार सव्वीस आलं आणि सोन्याचे दर एकदम खाली येण्यास सुरुवात झाली आणि बाजारभाव खूपच कोसळायला सुरुवात झाली आणि अक्षरशः आज तर सोन्याच्या भावात मोठी घसरण बघायला मिळाली. एवढी मोठी घसरण की त्यामुळे सध्या स्थितीला सोनं घेण्यासाठी तुफान गर्दी ही सराफा बाजारात बघायला मिळाली. एवढी गर्दी कधीच नव्हती, ती गर्दी बाजारांमध्ये वाढत चालली, कारण की सोन्याचे दर कमी झालेत, मग आता घेऊन ठेवलं तर पुढे वाढल्यावरती फायदा होईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं येईल. पण तुम्ही लक्ष द्या, सोनं घेण्यापूर्वी लक्ष देऊन तुम्हाला काही माहिती बघणं गरजेचं आहे. जर तुम्ही आज सोनं घ्याल पण उद्या जर अजून बाजारभाव पडले, सोनं खाली आलं तर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकी सोन्याची काय परिस्थिती राहील आणि आज नेमका दर किती रुपयांनी खाली कोसळला आहे, सोन्याचे दर किती रुपयांनी खाली आलेले आहेत ते पण तुम्हाला आता दाखवणारच आहे. एवढंच नाही, त्यापूर्वी आपण चांदीच्या बाबत देखील माहिती बघणार आहोत. आता चांदीचे दर देखील गगनालाही दोन हजार पंचवीस मध्ये भिडले होते, अजून वाढत जातील असं वाटत होतं, पण गगनाला भिडलेले चांदीचे दर ते पण एकदम अचानकपणे खाली येऊ लागले आणि दोन हजार सव्वीस म्हणजेच की एक जानेवारीलाच ते चांदीचे दर देखील सोन्याच्या दरासोबत खाली आले. म्हणजेच की सोन्या चांदीचा बाजार एकदम कोसळलेला आहे आणि सोन्या चांदीला जी मागणी होती ती एकदम कमी होतानाच चित्र दिसून आलं. याच्या मागचं कारण म्हणजे सोन्याचे दर वाढले आणि बऱ्याच जणांची जी गर्दी दुकानांमध्ये असायची ती एकदम सोनं घेणाऱ्यांची गर्दी कमी झाली. सोनं घेणारेच राहिले नाही तर मग सोन्याचे बाजारभाव कसे वाढतील असं सर्वच ठिकाणी सुरू झालं. भारतामध्ये ही स्थिती बघायला मिळाली. मग सोनं घेणाऱ्यांचीच कमी संख्या कमी झाली, मग सोन्याचे दर देखील एकदम कमी होऊ लागले आणि एकदम कमी होत होत आता डायरेक्ट सोन्याचे बाजारभाव कधी दोन हजारांनी कमी, कधी हजारांनी कमी, तर कधी अडीच हजार रुपयांनी कमी अशी उच्चांक कमी आपल्याला सोन्याची स्थिती बघायला मिळाली. मात्र बघा, आज तर मोठी उलटफेरच झालेली आहे. असं होईल म्हणून कोणालाच वाटत नव्हतं. दुपारून चित्रच बदललं, खूप मोठं चित्र बदललं असून सोन्याच्या दराने खूप मोठा उच्चांक गाठला असं सर्वांना वाटायचं, पण तेच उच्चांक गाठलेले सोन्याचे दर आता खूप खाली कोसळू लागले आणि आज तर एवढे दर पडले की आता बरेच जण सोनं घ्यायलाच जातील एवढी उच्चांकी घसरण सोन्याच्या दरामध्ये झालेली आहे आणि ही खूप मोठी घसरण असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. कारण की लगातार चार ते पाच दिवस सोन्याच्या दरात घसरण होणं म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाही, कारण एवढा दर वाढत होता आणि एवढा कमी येणं म्हणजे ही सध्या स्थितीला खूपच आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. मग चला, आज नेमके सोन्याचे दर किती रुपयांनी घसरले आहेत चांदीच्या दरामध्ये किती रुपयांची घसरण झाली आणि नेमकं घसरणीचं कारण काय आहे आणि या महिन्यात घसरणच होणार आहे की नंतर दर वाढणार आहेत, आता सविस्तर माहिती आपण पाहूयात. बघा, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर सोन्याचे दर वाढणं पडणं हे काय कोणत्या सरकारच्या हातात नसतं. आता बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न असेल की हे सरकारच्या पूर्ण हातात असतं, सोन्याचे दर वाढत आहेत म्हणजे यामध्ये सरकारची चुकी असेल असं बऱ्याच जणांना वाटत असेल. मग थोडंफार काही कारण असू शकतं सरकारचं, पण एवढं पण असं नसतं की सरकारमुळे हे सोन्याचे दर पडत आहेत किंवा वाढत आहेत, याकडे सरकारचं काही नसतं. एकंदरीत जर विचार केला तर जागतिक लेवलचे देखील मोठे परिणाम असतात. आता तुम्हाला माहीतच असेल की अमेरिकेने भारतावर जे आहे ती आता मोठ्या प्रमाणामध्ये टॅरिफ लावलं, यामुळे ट्रम्प यांना वाटत होतं की आता भारतामध्ये सोन्याचे दर एकदम वाढतील, महागाई वाढेल, पण तसं काही शक्य झालं नाही. उलट आता तर सोन्याचे आणि चांदीचे दर ही घसरू लागलेले आहेत. सध्या स्थितीला मोठी घसरण देखील बघायला मिळाली आहे आणि आता नागरिकांना दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी सोन्याच्या दराबाबत अखेर आलेली असून ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी तर खूपच गोड बातमी म्हणजेच की नवीन वर्षाची खूपच आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सोन्याच्या दरात नेमकी किती घसरण झाली आहे आणि घसरणीचं कारण काय आहे त्याबाबतची देखील माहिती आता उघडकीस आलेली आहे. जी माहिती नागरिकांना दाखवण्यात येत नव्हती ती माहिती आपल्या चॅनलवरती आता आपण दाखवणार आहोत. त्यासाठी आता फक्त तुम्ही राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होईल आणि त्यांना ॲक्युरेटमध्ये जी काय माहिती आहे ती माहिती आता सविस्तर बघायला मिळेल. तर चला आता सोन्याच्या बाबत काय माहिती उघडकीस आलेली आहे तर बघा, आता बऱ्याच देशांना वाटत होतं भारतामध्ये आता सोनं हे खूपच वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आता या ठिकाणी आर्थिक स्थिती ही बिघडत जाईल, पण तसं झालंच नाही. वर्ष एक दोन हजार सव्वीस म्हणजेच की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच सोन्याच्या दरामध्ये घसरण होऊ लागली आणि ती एवढी घसरण झाली की त्यामुळे बरेच नागरिक खुश झाले. आता त्यामध्ये जास्त खुश होणारे कोण होते तर ज्यांना सध्या सोनं घ्यायचं होतं, सोन्याची खरेदी करायची होती, खूप दिवसांपासून प्रतीक्षेत होते की सोन्याचे दर आज पडणार की उद्या पडणार याकडेच त्यांचं लक्ष असायचं. पण अखेर आता सोन्याच्या दरात घसरण होऊ लागली. दिनांक अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सोन्याचे दर हळूहळू घसरू लागले. एकोणतीस डिसेंबरला वाटत होतं तीस डिसेंबरला दर वाढतील, पण तीस डिसेंबरला पण दर घसरले, पण तीस डिसेंबरला दर थोडे कमी घसरले. त्यामुळे बऱ्याच जणांनी असा अंदाज लावला की उद्या एकतीस डिसेंबर वर्षा वर्षाचा शेवटचा दिवस आहे, मग उद्या दर खूप वाढतील, पण तसं काहीच झालं नाही आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला पण दर कोसळले आणि पुन्हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस सुरू झालं. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला नवीन वर्ष आहे म्हटल्यावर खरेदी काही वाढेल असं बऱ्याच जणांना वाटू लागलं आणि सोन्याचे दर खूप वाढतील असं याकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीसला बघितलं तर सोन्याचे दर एकदम धडाममध्ये खाली पडले, म्हणजेच की सोन्याच्या दरात घसरण बघायला मिळाली. मग दोन जानेवारीला बघितलं, दोन जानेवारीला नेमकी काय परिस्थिती राहील असा अंदाज बऱ्याच जणांनी लावला. मग दोन जानेवारीला पण दरामध्ये घसरण होईल असं सर्वांना वाटलं, पण दोन जानेवारी दोन हजार सव्वीसला घसरण झाली नाही आणि दर पण वाढले नाही, त्या स्थितीत राहिले. पण आज जर बघायला गेलं तर आज मोठी घसरण बघायला मिळाली आणि आजची ही घसरण खूपच उच्चांकी घसरण आहे. खूपच दिवसानंतर एवढी मोठी घसरण झाली असं बऱ्याच जणांचं म्हणणं बघायला मिळत आहे. तर चला आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय बाजारभाव आहेत, नेमके किती रुपयांनी घसरण झालेली आहे, आता सविस्तर आढावा आपण घेऊयात. बघा, सध्याला जर विचार केला तर आता सोन्याचे आणि चांदीचे बाजारभाव जाहीर झालेले आहेत. सध्या स्थितीला आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे भाव आहेत. या ठिकाणी लक्ष देऊन बघा, हे दर प्रति दहा ग्रॅम सोने आणि प्रति एक किलो चांदी असून स्थानिक बाजारपेठेनुसार त्यात किरकोळ किरकोळ बदल असू शकतात. तर बघा, सध्या स्थितीला जर विचार केला तर सर्वात आधी आपण चांदीचे दर बघूयात. पुणे या ठिकाणी चांदीला किती दर मिळतोय तर एक किलो चांदीचा दर दोन लाख छत्तीस हजार आहे. बघा, सर्वात आधी आपण चांदीचे बाजारभाव बघत आहोत, नेमके कितीने घसरले, त्यानंतर सोन्याच्या दराबाबत महत्त्वाची बातमी आणि सोन्याचे ताजे बाजारभाव काय आहेत ते लगेच बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचं काम करत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता मुंबई आणि ठाणे या ठिकाणी एक किलो चांदीचा दर दोन लाख छत्तीस हजार पाचशे आहे. म्हणजे या ठिकाणी आज घसरणच बघायला मिळाली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या बाजारपेठेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, नेमके वाढ होईल की काय होईल ते लक्ष होतं, पण या ठिकाणी दर घसरले असून चांदी एक किलोचा दर दोन लाख सदोतीस हजार बघायला मिळाला. त्यानंतर जालन्यामध्ये जालन्यामध्ये चांदीला मिळाला आहे दर दोन लाख सदोतीस हजार पाचशे रुपये. तर नागपूर, अमरावती या दोन मोठ्या शहरामध्ये महाराष्ट्रातील हे प्रमुख शहर म्हणून मानले जातात. तर याच नागपूर अमरावतीमध्ये दोन लाख अडतीस हजार एक किलो चांदीचा दर बघायला मिळाला. तर पालघरमध्ये एक पालघरमध्ये जर विचार केला तर दोन लाख पस्तीस हजार तीनशे पंचवीस दर चांदीला मिळाला. तर अहमदाबादमध्ये एक किलो चांदीचे दर म्हणजेच की बघा गुजरातमध्ये काय होते तर अहमदाबाद गुजरात या ठिकाणी दोन लाख चाळीस हजार दर होता, म्हणजे त्या ठिकाणी खूप महाग दर होते. पण महाराष्ट्रामध्ये चांदीच्या दरामध्ये घसरणच बघायला मिळाली होती. तर चला आता ताजे सोन्याचे दर काय आहेत, सोन्याच्या दरात किती घसरण झाली आहे आणि नागरिकांची सोनं घेण्यासाठी का गर्दी वाढत चाललेली आहे, नेमकी किती मोठी घसरण झाली आता ते देखील आपण पाहूयात. बघा आता ताजे सोन्याचे बाजारभाव दर तुम्हाला आता सांगणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. सोन्या चांदीच्या दरात घसरण का होत आहे ते पण सविस्तर आलं आहे. गेल्या काही दिवसात मोठी घसरण बघायला मिळत आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून सोन्या चांदीच्या दरामध्ये दहा ते बारा टक्के घसरण झाली. ही घसरण काही छोटी मोठी नाही, म्हणजे बघा शंभर पैकी बारा टक्के घसरण म्हणजे हा खूप मोठा आकडा मानला जातो. याची कारणं देखील जाहीर झालेली आहेत. सध्या स्थितीला मोठी कारणे उघड देखील आलेली आहेत. तसेच आता रशिया युक्रेन शांतता चर्चेचे संकेत देखील बघायला मिळत आहेत. याचे देखील परिणाम होऊ लागलेले आहेत आणि याचा थेट परिणाम सोन्याच्या दरावरती चांदीच्या दरावरती देखील होत आहे आणि यामुळे परिणामी सोन्या चांदीचे बाजारभाव हे पडत चाललेले आहेत. तसेच आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय बाजारभाव आहेत तर चला आता ते तुम्हाला दाखवतो. बघा आजचे बाजारभावमध्ये जर बघायला गेलं तर सोन्याचे बाजारभाव हे घसरलेले आहेत, जास्त काय वाढ आपल्याला बघायला मिळाली नाही. मोठी घसरण ही दिसून आलेली आहे आणि ही घसरण खूप दिवसानंतर झालेली असून दहा ते बारा टक्के घसरण ही आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे ही खूप मोठी घसरण सध्या सोन्याच्या दरामध्ये सुरू आहे. तर चला ताजे सोन्याचे प्युअर सोनं जे आहे ते एकदम ओरिजिनल सोनं काय दर मिळतोय ते तुम्हाला दाखवतो. बघा आता या ठिकाणी जर विचार केला तर मग या ठिकाणी बाजारभाव जाहीर झाला आहे. सोन्याला पुणे या ठिकाणी विचार केला तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख एकोणतीस हजार आहे. मुंबई ठाणे या ठिकाणी बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख अठ्ठावीस हजार आहे. तसेच मुंबई या ठिकाणी चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख एकोणचाळीस आहे. तर तसेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बावीस कॅरेट सोन्याचे दर एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे तर चोवीस कॅरेट सोन्याचे दर एक लाख एकोणचाळीस हजार आठशे आपल्याला बघायला मिळत आहेत. तर जालना या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार हा आपल्याला बावीस कॅरेट सोन्याचा दर बघायला मिळत आहे. तर जालना या ठिकाणी एक लाख छत्तीस हजार तीनशे पन्नास हा चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर ताजा बघायला मिळत आहे. एकदम ताजे आणि ओरिजिनल हे दर बघायला मिळत आहेत. आता हे दर आपण तीन जानेवारी दोन हजार सव्वीसचे बघत आहोत. पालघर या ठिकाणी जर विचार केला तर एक लाख अठ्ठावीस हजार सातशे हा बावीस कॅरेट सोन्याचा दर पालघर या ठिकाणी भेटतोय. तर पालघरमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार सहाशेचा दर चोवीस कॅरेट सोने दहा ग्रॅमला भेटत आहे. अशा प्रकारचे सोन्याचे ताजे आजचे बाजारभाव हे आपल्याला दिसून आलेले आहेत आणि सोन्याच्या दरामध्ये आता मोठी घसरण ही सुरूच आहे. पुढे चालून नेमकं काय होणार याबाबतचा व्हिडिओ लवकरच देऊ, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.